आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. छगन भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लक्ष्मण हाके, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. छगन भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लक्ष्मण हाके, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
करमाळा तहसील ऑफिसवर निवेदन देण्यासाठी आलेलो आहे, कारण 2 सप्टेंबरचा जो जीआर महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे, त्यामध्ये ओबीसीचं आरक्षणावर घाला घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामुळे आपले नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तहसील कचेरी आणि सोलापूर जिल्हा असं प्रत्येक ठिकाणीच आपण सर्व बहुजन समाजाच्या वतीने आपण निवेदन देत आहोत. कारण ओबीसीमधून आरक्षण देण्यास आमचा पूर्ण विरोध आहे. त्यांना सेपरेट आरक्षण द्यावं अशी आमची सर्व ओबीसी समाजाची मागणी आहे. कारण 10% आरक्षण दिलेलं आहे आणि ओबीसीतून आरक्षण देऊ नये यासाठीच हे ओबीसी समाज सगळ्या ठिकाणी जमलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये जो जीआर काढलेला आहे तो जीआर रद्द करण्यात यावा अशीच आमची ओबीसी समाजाच्या वतीने मागणी करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भगिनींचं मी मनापासून आभार मानते. आपल्याला जो 2 तारखेला जीआर निघाला आहे ना, की तो फक्त रद्द व्हावा ह्यासाठी आपण आज एकत्र जमलेलो आहोत. आम्ही म्हणत नाही की आम्हाला त्यांना तुम्ही आरक्षण देऊ नका, द्या, पण आमच्यातून देऊ नका. त्यांनीही त्यांच्या हक्कासाठी लढावं. आणि मी सगळ्यांच्या वतीनं आपल्या हाकेसाहेब आणि भुजबळ साहेबांचं मनापासून आभार मानते. अजून ह्याच्यात अजून सगळ्यांनी इथून पुढे सहभागी व्हावं आणि आपल्या हक्कासाठी लढावं असं मी बाकीचे जे आहेत त्यांना सुद्धा विनंती करते की प्रत्येकाने हक्कासाठी लढायला शिका. आपला हक्क आहे तो, आपलं आरक्षण आपण सांभाळा. आपल्याला जे संविधानामध्ये जो अधिकार दिला आहे तो आपण सगळ्यांनी जपला पाहिजे. एवढं बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सकल मराठा यांचं ओबीसीमध्ये आरक्षण देण्यासाठी जो जीआर काढलेला आहे तो जीआर रद्द करावा या मागणीसाठी आपण सर्व ओबीसी बांधव या ठिकाणी जमा झालेलो आहोत. या जमा झालेल्या बांधवांना मी या ठिकाणी एकच सांगू इच्छितो व शासनाला सुद्धा माझी या सकल समाजाच्या वतीनं एक विनंती करणार आहे की प्रत्येक वेळेस शासन जे लहान घटक आहेत त्या लहान घटकावर अन्याय करण्याचा प्रयत्न करत आहे. या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छितो की ज्यांनी कोणी OBCमध्ये आरक्षण घेण्यासाठी मराठा समाजाच्या नेत्यांनी जी काय मोर्चे काढले, आंदोलनं काढलेले आहेत, त्या प्रत्येक आंदोलनामध्ये ते काय म्हणतात की बाबा आमच्या गरीब लेकराबाळासाठी आम्हाला हे करायचं आहे. मला त्यांना या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, तुमची जशी लेकरं बाळ आहेत तशी आमचीसुद्धा लहान लहान घटकाची OBC समाज आहे यांनासुद्धा लेकरं बाळ आहेत, यांचासुद्धा त्यांनी या ठिकाणी विचार केला पाहिजे आणि त्यांनी तो विचार करावा अशी मला या ठिकाणी त्यांना सांगावंसं वाटतंय. या ठिकाणी आम्हाला कुणबीतूनच आरक्षण द्या, कुणबीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे असं त्यांचा अट्टाहास का? शासनाने त्यांना EWS ही अशा विविध योजनेतून, सारथी असेल, अण्णासाहेब महामंडळ असेल, अशा बऱ्याचशा योजनेतून शासनाने त्यांना भरपूर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. शासनाने त्यांना आणखीन बी द्यावं, जे त्यांना दिलेलं आरक्षण त्यात वाढवून द्यावं, पण शासनाने त्यांना आमचं हक्काचं जे OBCचं आरक्षण आहे आणखीन आमच्या शेवटच्या घटकापर्यंत ते आरक्षण पोचलेलं नाही तोपर्यंत शासन आमच्यात आणखीन मराठा समाजाला मिसळण्याचा प्रयत्न करते. शासनातसुद्धा मला असं वाटतंय की समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं, भांडण लावण्याचा प्रयत्न आहे असं या ठिकाणी मला वाटतंय. त्यामुळे शासनाने त्यांना आरक्षण द्यावं, पण वेगळं द्यावं. आमच्याच आणखीन लोकांपर्यंत हे आरक्षण पोचलं नाही तोपर्यंत जर समजा दुसरे लोक यात घातले तर आमच्या खालचा जो भटका घटक असेल, जो भटकंती करणारा घटक असेल त्यांच्यापर्यंत आणखीन आरक्षण पोचलं नाही तोपर्यंत शासन आमचं आरक्षण उडवण्याचा प्रयत्न करायला आहे. तरी आपल्याला सर्वांना एक नम्रतेची एक विनंती करण्यात येते. आज आपण या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो आहे. काही लोक म्हणतील लोक थोडकी होती, लोक मोजकी होती, परंतु ठराविक लोकांनीच आम्ही या ठिकाणी प्रत्येक गावातल्या एका एका माणसाने येऊन या ठिकाणी आम्ही शासनाला, तहसीलदार मॅडमला आम्ही निवेदन देतोय. आमचं निवेदन असं असेल की मराठा समाजाला तुम्हाला आम्हाला आरक्षण देण्याबाबत आमचा अजिबात दुमत नाही, परंतु त्यांना OBCमधून आरक्षण देऊ नये अशी आमची शासनाला या ठिकाणी कळकळीची विनंती राहणार आहे. आणि OBCमधून आरक्षण मागण्याचा आमचा हट्ट काय आहे? यांना मुलाबाळांना शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे असेल तर शासनाने EWS सारखी योजना काढलेली आहे. यांचं OBCमधून आरक्षण घेण्यासाठी फक्त एकच हट्ट असेल असं मला वाटतंय की आता ते कुठंतरी OBC समाजाचा माणूस ग्रामपंचायत सदस्य होऊ लागला आहे, कुठंतरी जिल्हा परिषदचा सदस्य होऊ लागला आहे, कुठंतरी पंचायत समितीचा सदस्य होऊ लागला आहे.
संपूर्ण मराठा समाजाला आरक्षण सुद्धा आरक्षणावर त्यांचा कब्जा करून ही सुद्धा त्यांना त्यांच्या ताब्यात घ्यायचं आहे. जो झोपडीत राहतो त्यांना झोपडीत राहणाऱ्या माणसाचं काय दुःख आहे ते माहीत असतं. जर आमच्या समाजाचा प्रतिनिधी एखादा संस्थेवर प्रतिनिधित्व करीत असेल तर त्याला त्या त्या समाजाच्या त्या घटकाच्या सर्व माहिती असतं आणि त्याला त्या समाजाचे जे काय समाजाच्या ज्या अडचणी त्या अडचणी माहीत असतात आणि गेलेला प्रतिनिधी हा समाजाची अडचण सोडवण्याचा मनापासून प्रयत्न करत असतो. ही शिक्षणासाठी किंवा कशासाठी ह्यांना आरक्षण पाहिजे नाही, ह्यांना आरक्षण फक्त राजकारण हडपसाठी पाहिजे असं या ठिकाणी मला वाटतं. आणि शासनाने या गोष्टीचा पूर्ण विचार, कुठेतरी ओबीसीचं आरक्षण मागताना मराठा समाजाने कुठेतरी असा उल्लेख केला आहे का, आपण जर समजा तहसील कार्यालयामध्ये एखादा आपल्याला उत्पन्नाचा दाखला घ्यायचा असेल तर आपल्याला त्यात अपडेट करावं लागतं की माझ्या मुलाच्या शाळेच्या कामासाठी मला 1 लाख रुपयाचा उत्पन्नाचा दाखला मिळावा असं लिहिलं असतं. तुम्ही ओबीसीचं सर्टिफिकेट काढताना त्या का तुम्ही असं नमूद करीत नाही की आमच्या विद्यार्थ्यांना की शालेय शिक्षणासाठी याचा फायदा घेण्यासाठी आम्हाला ओबीसी सर्टिफिकेट मिळावं असं कुठं उल्लेख केलेला आहे का? मग ह्याचा अर्थ काय होतो, ह्याचा अर्थ काय होतो हे शासनाने लक्षात घेऊन शासनाने मराठा समाजाला 100% आरक्षण द्यावं, पण वेगळं द्यावं असं या निमित्ताने मी शासनाला विनंती करतो. या आरक्षणाचे जे आरक्षणासाठी हाके साहेब असतील, तायवडे साहेब असतील, माननीय आपल्या समाजाचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब असतील, त्यांचा जो आदेश असेल, त्यांचा ज्याप्रमाणे आपल्याला आदेश येईल त्याप्रमाणे आपण सर्वांनी या ठिकाणी आंदोलन असतील, उपोषण असतील, मोर्चे असतील, यापुढे आपण सर्वांनी काढायचे. प्रत्येक वेळेस आपल्या समाजाला बैठक घेऊन, मिटिंग घेऊन या गोष्टीच्या सूचना दिल्या जातील. सर्वांनी उपस्थित राहून आपल्या समाजासाठी हक्कासाठी आपण लढायचं आणि आपण लढताल एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पक्षांना मी वंदन करतो. 2 सप्टेंबरला जो महाराष्ट्र शासनाने GR काढला आणि नंतर थोडी थोडी कुजबूज चालू झाली, परंतु आता हा भडका नुसत्या करमाळ्या शहराच्या तहसील कार्यातच नाही पण अख्ख्या महाराष्ट्रात दुमदुमणार आहे. कारण ज्याचं पोट दुखतं त्यांनी ओवा मागितला पाहिजेत. माझी समाज बांधवांना एकच विनंती की ज्या वेळेस आपल्यावर जो प्रसंग येतो त्यासाठी आपल्या हक्कासाठी, कोणाच्या भांडणासाठी नाही, कोणाच्या स्वार्थात आपल्याला हात घालायचा नाही, परंतु आपल्याला जे शासनाने किंवा जे घटनेने जे तरतूद केली आहे त्याप्रमाणे आपला जो हक्क आहे, आपल्या हक्कासाठी ज्या मागण्या आहेत त्या आपण सरकारपर्यंत पोचवल्या पाहिजेत.
आता मला अशी एक विनंती करायची मराठी समाजाला आणि त्यांचे जे गरीब विद्यार्थी आहेत, गरीब कुटुंब आहेत, त्यांच्याबद्दल आपल्याला दुमत नाही, परंतु त्यांनी जो अट्टहास मांडलेला आहे की ओबीसीतूनच आम्हाला पाहिजेत, हा अट्टहास त्यांनी थांबवला पाहिजेत. कारण की आम्हाला हे ताट जीव घातलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी हे आम्हाला ताट जीव घातलेलं आहे, त्याच्यात जर तुम्ही जेवायला लागलात तर आमचं पोट उपाशी राहील, हे सुद्धा तुम्ही जाणलं पाहिजे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी, रयतेच्या राजांनी प्रत्येकाला घास दिलेला आहे. तो घास कोणी हिरावून घेण्याचा प्रयत्न करू नये. जर तो घास हिरावून घेण्याचा प्रयत्न केला तर प्रत्येक समाज, प्रत्येक ओबीसी पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि प्रत्येक माणसाला त्याची जाणीव झाली पाहिजे. आज काही लोकांना वाटत असेल 10-5 लोक आलेत, परंतु प्रत्येकाच्या आज फास्ट युग झालेलं आहे, प्रत्येकाच्या खिशात मोबाईल आहे, कुणी आज अजाणतं नाही आहे. परंतु माणसं जरी थोडी दिसली असली तरी जीवाची असावात. म्हणून मला एक विनंती करायची की जो झोपडीत राहतो, जो पालात घिसाडी त्याचं हातार तयार करतो, तो 24 तास त्याचं काम करतो, त्याची कोणी कळकळ घेत नाही. जो पारधी कुठंतरी तुम्हाला सांगतो रानावनात भटकत फिरतो, त्याची कुणाला अजून आस्था नाही आहे. जो झोपडीत राहतो किंवा समजा जो असा मेंढपाळ असेल तो धनगर दिवस रात्र तुम्हाला सांगतो ते मेंढराची सेवा करतो, ह्याचा कुणाला तुम्हाला सांगतो भ्रांत नाही. जो माळी तुम्हाला सांगतो 24 तास तो फुलझाडांना पाणी देण्यासाठी आणि त्याच्या कामात मग्न असतो. समजा नाभिक समाजाचे असतील तो दररोज दिवस रोजीरोटीसाठी त्याचं त्याचं काम करत असतो. इतर सर्व समाजातली आपापल्या कामासाठी व्यस्त झालेले आहेत, परंतु त्यांच्यावर न आघात होता मराठी समाजाला आरक्षण देण्याबद्दल आमच्या कुठल्याही मनात शंका नाही, परंतु आमच्या ताटात जेवू नका, आमचं उष्ट खाऊ नका, एवढे माझी अगदी ठणकावून विनंती आहे. आणि जर तुम्ही उष्ट खाल्लं तर तुमचा तुम्ही विचार करा, मी पुढचं बोलत नाही. परंतु येत्या काळामध्ये शासनाने थोडंसं जरा जागं राहिलं पाहिजे. पण तुमची पोळी भाजण्यासाठी, तुमचं राजकारण शिजवण्यासाठी जर तुम्ही एखाद्या घटकावर अन्याय करत असाल तर शेवटी माकडीन सुद्धा डोक्याचं पिल्लू पायाखाली घेते. मला ह्याच्यापेक्षा जास्त काय बोलायचं नाही. जरी प्रत्येक माणूस घरी असला तरी तो सुद्धा पेटून उठलेला आहे. कुणी आपल्यातल्या आपल्यात कुणाला हेवे दावे काढू नका, कुणाला नावं ठेवू नका, कारण प्रत्येकाच्या अगदी काळजात बिंबलेलं आहे, हे अगदी नाकारून चालणार नाही. येत्या काळामध्ये अजून आपण थोडं मोठ्या प्रमाणात वरच्या आदेशानुसार लक्ष्मण हाके साहेब असतील, माननीय छगन भुजबळ साहेब असतील, पंकजाताई मुंडे असतील, अन्य सर्व जे ओबीसी नेते आहेत ह्यांच्या मार्गदर्शनानुसार शासनाला जेवढं जेवढं आपल्याला भांडता येईल, आपल्याला वैयक्तिक कुणाला भांडायचं नाही, आपल्याला शासनाला भांडायचंय. कारण जर साधा शेतकरी त्याच्या शेतीसाठी जर झगडत असेल आणि त्याचा एखाद्याने जर बांध कोरला असेल तर तो कधीच गप्प बसत नाही. त्या प्रकारचं हे उदाहरण आहे. म्हणून तुम्ही माझी ओबीसी बांधवांना नम्रतेची विनंती, आपला बांध कोरला जातोय, हे बांध व्यवस्थित ठेवण्यासाठी जागा व्हा, जागा व्हा, जागा व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जो जीआर काढला ती टोटल ओबीसी समाजाला दुखवायसारखा जीआर काढला, तर हे जीआर चुकीचा असून आमची विनंती की मराठी समाजाला आरक्षण देण्याबदली आमचं दोमत नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटनेच्या आधारे जे 10% त्यांना दिले त्याप्रमाणे द्यावा, परंतु आमच्या ताटात आम्हाला ताट वाढलंय आणि आमच्या ताटात येऊन खाण्याचा प्रयत्न कदापि ह्यांनी करू नये अशी आमची विनंती आहे. आज या ठिकाणी आम्ही सुद्धा किस्सेसे कम नाही, आम्ही सुद्धा ओबीसी समाज जर 18 बगर काढला तर जनरल समाजापेक्षा सुद्धा आमचा समाज जास्त आहे, परंतु आताशी या ठिकाणी आम्ही प्रमुख कार्यकर्त्यांची मिटिंग घेऊन आदरणीय तहसीलदार साहेब असत्यान, PI साहेब असत्यान, हे आमचं आंदोलन शांततेत या ठिकाणी आम्ही आलोय, आमच्या मागण्या मांडल्यात, परंतु आम्ही सुद्धा कशात कमी नाही, शासनाने सुद्धा ही वरती कळवावं ही आमची विनंती. आज मला सांगा, आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, सुंदर घटना लिहिली बंधूंनो, आज त्या ठिकाणी प्रत्येक समाजाला त्यांनी न्याय देण्याचा 100% प्रयत्न केला आहे. आज 10% आरक्षण मराठी समाजाला दिलं आहे, ओबीसीला काही टक्के दिलं आहे, इतर जातींना बऱ्याच ठिकाणी थोडं थोडं आंदोलन म्हणजे आरक्षण दिलं आहे, परंतु ही मराठी समाज आपल्यावरती बंधूंनो अन्याय करायचाही प्रयत्न आहे. आज मला सांगा, आपला ओबीसी समाज प्रत्येक गावामध्ये न्हावी असन, मी म्हणतो चांभार असन, परीट असन, माळी असन, ज्या ठिकाणी एका गावामध्ये 2 घरं असली तर बंधूंनो आपल्याला ओबीसी समाजाला त्या ठिकाणी आरक्षित असतं, कारण ओबीसी समाजाच्या माणसांनी ओबीसी समाजाचं नेतृत्व करण्यासाठी, ओबीसी समाजाच्या अडीअडचणीला धावून जाण्यासाठी 1% 2% बंधूंनो तिथं आपलं आरक्षण दिलं जातं आणि त्या ठिकाणी आपला ओबीसी समाजाचा माणूस ग्रामपंचायत सदस्य होतो आणि आपल्या समाजाच्या व्यथा सरपंचापर्यंत मांडून ओबीसी समाजाला बंधूंनो न्याय देण्याची भूमिका असती. परंतु मराठी समाजाला देण्याबदली दोमत नाही, शैक्षणिक सुविधासाठी त्यांना देण्याचा आमचा विरोध नाही, परंतु राजकारणाबदली त्यांना कदापि या ठिकाणी आरक्षण दिले गेले नाही पाहिजे, ही आमची विनंती आहे. आज मला सांगा, ओबीसी समाजावर अन्याय करायचा, आरक्षण तुमच्या माहितीसाठी सांगतो, घटनेच्या आधारे तुम्ही द्या, परंतु काहीतरी खोटा जीआर काढायचा, एकावरती अन्याय करायचा आणि एकाला फसवी घोषणा करायची, ही बंधूंनो कदापि चिरणार नाही. आम्ही सुद्धा इथनं पुढं आंदोलन सर्व समाजाला जागृत करून या ठिकाणी 10-10 5-5 हजार मताचे मोर्चे तहसील कचेरी काढल्याशिवाय राहणार नाही. आमची विनंती, काढलेला जीआर रद्द करावा आणि ओबीसी समाजाला न्याय द्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नव्हे तर देशाचं अतिशय लोकप्रिय आपले राजा शिवछत्रपती आरक्षणाचे जनक शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर यांना प्रथमतः वंदन करतो. सगळ्यात महत्त्वाचं, 2 तारखेला जो GR निघाला, ह्या GRबद्दल सांगायचं म्हणजे GR निघाल्यानंतर माननीय भुजबळ साहेबांनी सांगितलं की बाबा आपल्याला मोठ्या प्रमाणात आंदोलन काही करायचं नाही, यातून आपण अभ्यास करूया अगोदर आणि त्यानंतर आपण आपली पुढची भूमिका ठरवूया. तशा पद्धतीनं आपण करमाळा तालुक्यामध्ये एकत्र ठराविक ठराविक लोकांना बोलवलं आणि निवेदन देण्यासाठी एकत्र गोळा झालेलो आहोत. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं काय की 2 सप्टेंबरला GR निघाल्यानंतर, निघायच्या अगोदर जी काय पार्श्वभूमी आहे महाराष्ट्राची, गेल्या जे गणपती उत्सवामध्ये जो काय मोठा जो राडा झाला, जे मुंबईमध्ये झाला, तर एक मराठा समाजाला आणि बांधवांना एकच विनंती करायची की तुम्हाला आरक्षण मिळण्यासाठी तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही बरोबर लढण्यासाठी आहोत, आम्ही तुम्हाला मोठा भाऊ समजत आहोत. परंतु एक तर पहिले शेत यामध्ये 374 जातीत त्यामध्ये कुणबी पण आहे, परंतु कुणबीचं उदात्तीकरण करून किंवा त्याचं नाव घेऊन तुम्ही जर कुणबीमध्ये सगळे जर समाज आला तर यामध्ये एक 100 भाकरीत आणि 100 भाकरीमध्ये जर तुम्हाला सांगतो मोठ्या समाजाचा जर पैलवान जर माणूस जर आणून ठेवला आणि जर लुकडे माणसं जर त्या ताटामध्ये भाग जेवायला लावली तर त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो लुकड्या पोरांचं लुकड्या माणसांचं चालणार नाही, पैलवान माणूस तो सगळं वरपून घेणार आहे, खाऊन घेणार आहे. अशाच पद्धतीचं या ठिकाणी भांडण होणार आहे. तर मी मराठा समाजाच्या बांधवांना विनंती करतोय की आपण सारा सारा विचार करा. आपण तुम्हाला सांगतो कालच MPSCचा रिझल्ट लागला. या MPSCच्या रिझल्टमध्ये EWSचं जे काय आरक्षण आहे, जे मेरिट आहे, हे SC समाजाच्या लेवलचं लागले, म्हणजे ओपन 507ला लागले, तर OBC 485ला लागले, तर EWSचं आरक्षण हे 445 मार्काला लागले. मराठा समाजानं या गोष्टीकडे खूप बारकाईने लक्ष दिलं पाहिजे, कारण अभ्यास केला पाहिजे. कोणतरी एक जण ज्या माणसाला काही समजत नाही, ज्या माणसाला काही लक्षात येत नाही, 100% त्या मान्य जरांगे पाटलांबद्दल आपल्याला अभिमान आहे, त्या कारण तो माणूस त्या समाजासाठी त्यांचा एक आयडॉल झाला आहे. आपण त्या माणसाचा पण विचार केला पाहिजे, परंतु प्रत्येक व्यक्तीनं समोरच्या माणसाचा पण आदर केला पाहिजे. जर तुम्ही माननीय आमच्या पडळकर साहेबांवरती किंवा आमच्या भुजबळ साहेबांवरती, त्याच्यानंतर आमच्या हाके साहेबांवरती तुम्ही जर दगडफेक करत असाल, अहो ही जी मंडळीत हो का, शेवटी कुणाचं तरी जर ताट हिसकवत असेल तर ते खाणाऱ्या माणसाला राग येणारच आहे. त्या पद्धतीचं तुम्ही आमच्या समाजात येत असाल तर आमचे जे काही लोकप्रतिनिधी आहेत, जे जे अभ्यासू लोक आहेत, ही लोक अभ्यासू म्हणजे 30-30, 40-40 वर्ष यांनी राजकारण केलं आहे, 40-40 वर्ष तुम्हाला सांगतो अभ्यास केला आहे, PhD केलीत, ही लोकं काहीतरी समाजाला काही समजत नाही म्हणून त्या समाजापर्यंत आलेले आहेत आणि समाजाचं प्रतिनिधित्व म्हणून त्यांच्या गोष्टी मांडतायत. तर ही जर लोकं मांडत असतील आणि जर ही बोलत असतील आणि त्याच्यावरती आपण जर चार चार वेळा जर दगडफेक करत असाल तर आपण ही दरी तयार करत आहोत. कारण जर तुम्ही आरेला केलं तर समोरून जवळजवळ 370 जातील, 374 जातील, यामधून तुम्हाला सांगतो कार्य करणारा एक तरी माणूस भेटतो. विनाकारण आपण समाजामध्ये दुफळी तयार करतोय. ही माझी दोन्ही समाजाच्या मोठ्या मोठ्या नेत्यांना विनंती की बाबा आपण एकामेकाला, कारण गावगाड्यामध्ये आपण एका भावाभावासारखं राहिलोय. आपण तुम्हाला सांगायचं म्हणजे ज्यावेळेस माननीय नारायण राणे आयोगाचे अध्यक्ष होते पहिले, त्यावेळेस मी स्वतः आणि माझे दोन मित्र म्हणजे एक मातंग समाजाचा आणि एक मराठा समाजाचा, आम्ही स्वतः तिथं निवेदन द्यायला गेलो होतो. तर त्यावेळेस गेल्यानंतर परिस्थिती दिसली आपा की द्या म्हणून सांगणारे आणि नका देऊ म्हणून सांगणारे हे पण उच्चभ्रू होते. मी नारायण साहेबांना एकच, राणे साहेबांना एकच विनंती केली, साहेब मराठा समाजाला आरक्षण देणं गरजेचं आहे, पण तुम्ही 5 स्टार हॉटेलमध्ये बसून तुम्हाला समजणार नाही, तुम्हाला त्या गरिबाच्या दारात जावं लागेल, त्या बांधावर जावं लागेल, त्यावेळेस तुम्हाला समजेल की मराठा समाजाला किती गरज आहे मराठा आरक्षणाची. तर आमचं एकच म्हणणं की मराठा समाजाला EWS किंवा आता सध्या जे SEBC दिलेलं आहे तर SEBCचं सुद्धा काल मेरिट 400 जवळजवळ 90 लागले, म्हणजे फक्त 5 गुणांचा फरक राहिलेला आहे. 2022मध्ये जवळजवळ 20 मार्क, 2022 आणि 2025-23च्या मेरिटमध्ये 20 मार्काची तफावत झाली. ह्या साधारण साध्या साध्या गोष्टीचा विचार करून मराठा समाजानं आरक्षण मागावं. आणि का शेवटी आपण पण आपले हात जर बघितले तर आपण शेतकरी, आपण पण तुम्हाला सांगतो आपल्या पण आयांना दूध पाजलंय. शेवटी समाज जर कुठला जर बोलत असेल तर आपल्याला पण 100% आरेला कार्य येतं आणि आपण आरेला कार्य नुसतं करत नाही. तुम्हाला सांगतो आपल्या मनगटात यात दम आहे, समोरच्या कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही चौकात कुठल्याही गोष्टीत आपण 100% बोलू शकतो आणि त्या पद्धतीचा जबाब देऊ शकतो. त्यामुळं कुणी असं समजू नका की या ठिकाणी समाज कमी आणि तालुक्यातून लोक एकत्र येत नाहीत, 100% येतात. आणि इथून पुढच्या काळामध्ये भुजबळ साहेब असतील, आके साहेब असतील, पडळकर साहेब असतील, मुंडे साहेब असतील, ताई असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सूचनेनुसार समाज एकत्र होऊन 374 जाती एकत्र होऊन या ठिकाणी आम्ही जशा तशा पद्धतीचं उत्तर देऊ एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि फक्त समाजाला विनंती की एकत्र या, एकत्र आल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही असं समजू नका, गाफील राहू नका. तुमचं राजकीय आरक्षण पूर्णपणे संपलेलं आहे. आता परवा दिवशी जोल साहेबांचं मी अभिनंदन करतो, तुम्ही मोठं धाडस करून बातमी दिली की 29 ग्रामपंचायत 2029ला OBCमध्ये च्या प्रवर्गाखाली लढतायत.
तर मी छाती टोकपणे आज सांगतो 2025ला की 2029ला एक नाही तर दोन ठिकाणी फक्त ओबीसीचा कॅन्डिडेट निघेल, त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी कुणबीचा कॅन्डिडेट उभा राहील. ही धोक्याची घंटा आहे. आपला विरोध कुठल्याही व्यक्तीला नाही. पंचायत समिती, जिल्हा परिषदला मला मस्त वाटतंय मला पंचायत समितीला उभं राहायचं आहे, पण माझी डिलिंग होत नाही. का तर माझा मला समाज सपोर्ट करतो का नाही काय माहीत नाही, परंतु समोरचा समाज हा प्राबल्य आहे, राजकारणात खूप मोठा मुरलेला आहे. आपल्याला त्यांच्याबरोबर राहून त्यांच्याबरोबर साठी गेटी गोलून तुम्हाला सांगतो राजकारण करावं लागणार आहे. तर आपल्याला एकच गोष्ट आहे की एकत्र राहिल्याशिवाय एकीचं बळ नाही. त्यामुळं आपण एकच गोष्ट लक्षात ठेवा, एकत्र या, एकामेकाच्या हाकेला हो म्हणा आणि हाके साहेबांच्या, भुजबळ साहेबांच्या हाकेला हाक द्या आणि एकत्र या. नुसतं करमाळाच नाही, गरज पडली तर मुंबई जाऊ. जर मुंबई ठराविक लोकांना जर 3 कोटी 4 कोटी लोकांना जर मुंबई तुंबत ठेवता येत असेल तर विचार करा आपण 8 कोटी लोक आहोत. मी बोलत नाही, आजीदादांच्या भाषेत टिंबटिंब करायला सुद्धा वाहून जाईल मुंबई. विचार करा, काल नेपाळमध्ये जी घटना घडली, तुम्हाला एकच सांगतो, ओबीसी समाज झोपलेला नाही. जर हातात कायदा घेतला तर काही गोष्टी घडू शकतात. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य ज्योतिबा फुलेंचा. आमच्या हक्काचं आरक्षण, आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. ओबीसी एकजुटीचा.